मेडिटेशनची जादुगिरी. लेखाचं नाव आहे चार्ज आणि रिचार्ज. आणि दुसरा दिवस उजाडला तसा किशोरदादा मागेच लागला की ताई सांगा ना पुढे काय झालं, काय असते ती विचारांची जादू. इतक्यात काकूही आल्या, म्हणाल्या, हो बाई मला पण समजलंच पाहिजे, सांग ना गं ताई. किशोरदादा, मग मला सांगा ताई की ही चिमू हिच्यावर कशी काय विचारांची जादू झाली? मी, अरे हो, ही चिमू खेळकर आहे. शिवाय तिचा बराच वेळ टी व्ही पाहण्यात जातो, मोबाईलवर खेळण्यात जातो आणि शिवाय घरातली व्यक्तीही तिला नेहमी तू काही कामाची नाहीस, काही अभ्यास करत नाहीस, कशी काय होणार पास वगैरे म्हणत असतात. मी तिच्या आईला समजावून सांगितलं की सर्वात आधी तुम्ही तिला तू काही अभ्यास करत नाहीस वगैरे म्हणू नका. असं म्हणा की तू शहाणी मुलगी आहेस, रोज तू अभ्यास करतेस, बघ यंदा तुला खूप छान मार्क्स मिळणार. काकू मध्येच म्हणाल्या, अरे हो किशोर दादा, मला ताईंनी सांगितलं होतं त्याप्रमाणे मी तसंच म्हणायला सुरुवात केली आणि घरातील इतर व्यक्तींनाही त्याबाबत सांगितलं. तर सात आठ दिवसातच चिमू आपोआपच अभ्यासाला बसायला लागली. आम्ही हळूहळू टी व्ही लावायचा बंद केला, त्यावर तिनं काही प्रतिक्रिया दिली नाही. हळूहळू तिची अभ्यासातील रुची वाढायला लागली. आणि हो, अजून एक की ताईंनी सांगितल्याप्रमाणे मी पाणीही चार्ज करून द्यायला लागले. किशोरदादा, हे पाणी चार्ज करणं म्हणजे काय? मी, अरे बेटा सोपं आहे बघ. पाण्यामध्ये असे काही गुणधर्म आहेत की पाणी आपल्या मनातील विचारही कॅच करतात, ॲब्झॉर्ब करतात. Meditation करून पाणी चार्ज करता येतं. मेडिटेशनमध्ये जे दिव्य व सकारात्मक विचार असतात ते पाणी पिणाऱ्या व्यक्तीला सकारात्मक व मनाने शक्तिशाली बनवतात. यावर जपानमधील डॉक्टर इमिटो या शास्त्रज्ञांनी खूप मोठं संशोधन केलं आहे. आपल्या मनातील विचार व भावभावनांचा परिणाम पाण्याच्या अंतर्गत रचनेवर होत असतो. नकारात्मक विचाराने पाण्याची अंतर्गत रचना बिघडते व सकारात्मक मेडिटेशनच्या विचारांनी ती सुधारते. अगदी आजारी व्यक्तीसाठी ते पाणी हिलिंग वॉटर बनतं व आजार लवकर बरा करण्यास मदत करतं. काकू, अरे पाणीच नाही तर चहा, दूध, कॉफी, ज्यूस सगळं काही आपण चार्ज करू शकतो, हो की नाही ताई? मी, हो खरं आहे. इतकंच नाही तर अन्नावरही त्याचा परिणाम होतो. मेडिटेशनद्वारे अन्न हे प्रसाद बनतं आणि पाणी तीर्थ. किशोरदादा, पण हे सांगा की या चिमूने एवढे मार्क्स कसे मिळवले?
मी, अरे हो, सांगते ऐक. मेडिटेशनने तिच्या मनाची एकाग्रता वाढू लागली, स्मरणशक्ती वाढू लागली, अभ्यासातील तिची रुची वाढू लागली, अभ्यासात तिला रस वाटू लागला. हीलिंग वॉटर व हीलिंग फूड अर्थात तीर्थ व प्रसाद यामुळे मेंदू व शरीरामध्ये पण सकारात्मक बदल घडू लागले. चांगला अभ्यास झाल्यामुळे चांगले मार्क्स मिळाले. आहे की नाही जादू? किशोर दादा, अच्छा, thank you ताई. आता हे सांगा की आपल्या विचारांचा अन्नावर कसा परिणाम होतो? मी, स्वयंपाक करताना ज्या प्रकारचे विचार आपल्या मनात चालू असतात ते सर्व अन्नात भोजनात उतरतात व खाणाऱ्या व्यक्तीच्या मनावर परिणाम करतात. काकू, हो, हे तर खरंच, परंतु मनातले विचार नेहमी सकारात्मक ठेवणं जमत नाही हो ताई, काय करावं? मी, हो, ते पण खरं आहे, कारण बाहेरचं वातावरण नकारात्मक आहे, त्यामुळे तसं होतं. परंतु आपण भोजन बनवताना आध्यात्मिक गीतं ऐकावीत व ते गुणगुणत त्या भावनेशी एकरूप व्हावं, परमात्म्याच्या आठवणीत स्वयंपाक बनवावा. काकू, हो, मी तसंच करते, म्हणून तर एवढी सकारात्मक एनर्जी तयार झाली आहे. त्यामुळे घरात आनंदी व प्रेमस्वरूप वातावरण तयार झालं आहे. हा लेख इथे समाप्त होत आहे.
आंतरराष्ट्रीय नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकित
स्त्री जन्माचे स्वागत करा चळवळीच्या आद्यप्रवर्तक आणि राजयोगा मेडिटेशन जीवनपद्धतीच्या अभ्यासक.
Dr Sudha Kankaria लिखित पुस्तक मेडिटेशनची जादुगिरी.